पावसाची.
जे रोप बनवत ठेवले हे बघा, अर्धे बाय.
सुप्रभात सर्वांना, जय श्रीराम. तर आता सकाळचे सात वाजून गेलेले आहेत. हलका हलका ऊन आलेलं आहे. तर पाहू शकता खूप थंडी आहे आज. हे पाहू शकता तुम्ही, हलकासा सूर्योदय झालेला आहे इकडनं घरावरून. आणि थंडी जास्त असल्याकारणाने कुणी आज लवकर उठलं नाही, सर्व कुडकुडत आहेत आज. पाहू शकता थंडीमध्ये कमळ कसे फुललेले आहेत छानपैकी. कसे लागलेले आहेत बघा इकडं. नारळ लागलेले आहेत, नारळ. पेरूंचा सीझन आता संपलेला आहे पूर्ण. पेरू राहिलेले जरा पण नाही तर एवढे पेरू लागले होते, तुम्ही बघितलं असेल मागच्या शूटिंगमध्ये. पण आता एकही पेरू नाही राहिलेला. गणेश वेलला फुल लागलेले आहेत. कलम.
खूप थंडी आहे आज आणि सकाळी आपण उठलो शेतात काम करायला. तर आपण पाहू शकता आज आपण लागवड करणार आहे. तर हे गेल्या वर्षाचे सूर्यफुलाच्या बिया ठेवलेल्या आहेत आणि अगदी समोरच दिसतं इथे गेल्या वर्षी सूर्यफूल लावले होते आणि त्याचाच हा बी काढून ठेवलेला आहे. तर आज आपण सूर्यफूल लावणार आहेत आणि सूर्यफुलाबरोबर हा दुधीचा बी आहे. दुधी दुधी म्हणजे आपला साधा दुधी नाही, हा चायना दुधी आहे जो खूप सो सात आठ किलोपर्यंत जातो. या एवढा मोठा दुधी होतोय. तर नक्की तुम्हाला मी फोटो दाखवतो, गेल्या वर्षाचा एखादा फोटो असला तर. हा सात ते आठ किलोवर जातोय एक एक, एवढा मोठा होतो. पण आपली दुधी ही थोडीशी व्हाईट कलरचं असतंय, पण हे पूर्ण ग्रीन असतंय आणि ग्रीन असून त्याच्यावर व्हाईट व्हाईट पॅच असतात असे. आणि आपण पाहू शकता थोडीफार दुधी आपण पा तीन चार दिवसामागे लागवड केली होती, बी के रोवले होते. तर हे दुधीची रोपं आलेली आहेत, यात पण बघू शकता आपण. हा इथे एक आलेला आहे. अशा प्रकारे लागवड केली जाते दुधीची. आणि हे बघा, हे अजून काही दिवसानंतर ही दुधी आहे ना पूर्ण याच्यावर पॅक होणार आहे. हे पूर्ण पॅक होणार आहे. हे जे आपण मंडप बनवलं आहे याच्यावर पूर्ण दुधीच्या वेली जाणार आहेत. हे पहा, इथे पण निघायला सुरुवात झाली. हे निघालंय, हे निघालंय, हे अर्धवट निघालंय बघा. हे अर्ध मातीत आहे, काही उद्या परत हे बाहेर निघेलच. आणि हे आपण जे भाजी बनवतोय, हे पातोऱ्या बनवतोय, पातोऱ्या, आळूची पानं, काळी आळू, हे ऊस लावलंय.
ही ऊसाची लागवड केली आम्ही. आणि ही कारल्याची वेल आहे. तर आज काही दिवसात त्याला कारली लागायला चालू होतील. हे बघा, पहिलं कारलं आलेलं आहे याला. इकडे एक छोटंसं झालं आहे. तर आता नक्कीच याला कारली यायला सुरुवात होते. हे आम्ही शेतामध्ये केशर आंब्याची लागवड केलेली आहे आणि त्याला सावली म्हणून हे बघा मुलांनी असे छत्र्या लावलेल्या आहेत. हे नारळ आहे, नारळाला पण छत्री लावले. एक आंबा, एक नारळ, पुन्हा एक आंबा, नारळ, आंबा अशी लागवड केलेली आहे. हे बघा, शेताच्या बाजूबाजूने अशी झाडं लावलेली आहेत आम्ही. आणि समोर आप शेताच्या बाजूलाच छानपैकी छोटंसं विठोबा रखुमाईचं मंदिर आहे. हे बघा, तुम्हाला नक्की मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आतमध्ये मूर्ती आहे विठोबा रखुमाईची, तर तुम्ही दर्शन घेऊ शकता. हा आत्ताच आंबा लावला होता, पण तो सुकलाय काही कारणाने. त्याची मुली वगैरे तुटली असेल काढताना डब्यातून. इथे रामफळ आहे, हे पण रामफळ आहे, पुढे पण रामफळ आहे, चिंच सुकलेली. आणि हे आपण बांबूची लागवड केलेली आहे. एक इथे दोन आहेत, हे दोन आहेत, हा एक आहे. इकडे चिंच आणि जांभूळ एकत्र लावले, कम्युनिकेशन. आणि हे केळीचं झाड आहे, तिथे एक बांबूची लागवड केलेली आहे.
आत्ता छानपैकी ऊन येत चाललेलं आहे, थंडी थोडी कमी होत चाललेली आहे. तर पाहू शकता तुम्ही आमच्या शेतावर या भाताच्या अशा गोण्या भरून ठेवलेल्या आहेत. कालच मळणी काढलेली आहे. या बघा अशा गोण्या भरून ठेवलेल्या आहेत शेतावर. हे जांभळीचं झाड लावलेलं आहे.
बनवत ठेवलेत या बघा. हे बघा, अर्धे बाहेर निघलेत, अर्धे निघतील नंतर. हे बघा.
काकडीची रोपं आहेत. हे काकडी, काकडीच्या बिया लावल्या त्या.
हा,
हे बघा छोटी छोटी रोपं निघालेली आहेत. अजून कुठे आहेत?
अजून निघते एक लागले. कोंबड्या खाल नको म्हणून वरती ठेवलेत.
यात
भोपल्याची ती अजून उगली नाही, ती टाइम लागतो जरा.
यात दुधी भोपळा आहे का? ते अशी रोपं का बनवायला लावली? डायरेक्ट का नाही लावली?
कोंबड्या खातात ना, घुशी पण खातात ना, मरतात पण.
म्हणून रोपं बनवायला लावले काय?
हम्म.
हे बघा आंब्याच्या फांद्या अशा काही काही फांद्या सुकतात. अगदी दोन दिवसातच या फांद्या सुकलेल्या आहेत. रोहित, त्या फांद्या तोडून टाका का? या दोन फांद्या आहेत त्या तोडून टाका का? वायर आहे तिथं वर. हे बघा या फांद्या सुकलेल्या आहेत आंब्याच्या, त्या आता तोडावं लागतील आपल्याला. कोयत्याने तोडावं लागेल, राहू दे. चला तर आता आंघोळ आणि देवपूजा झालेली आहे आणि आमचे बंधू आलेत भेटायला आणि ते आताच काल फिरून आलेले आहेत. म्हैसूर, बंगलोर, उटी, तिरुपती सर्व फिरून आलेत, पण प्रसाद आणायला विसरलेत. प्रसाद का नाही आणला पण?
प्रसाद दादा मी घरी विसरलो, येतो संध्याकाळी घेऊन.
<laughs> म्हणजे प्रसाद संध्याकाळी भेटेल आपल्याला.
हा.
दारुडे.